तर राहुल गांधी यांनी जे मांडलं ते सत्य मांडलेलं आहे, याचा खुलासा तुमच्यात दम असेल तर करा, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय.
ते खरं आहे ना, महाराष्ट्रामध्ये आलेलं हे सरकार हे जनमताच्या भरोश्यावर आलेलं सरकार नाही, तर हे जगलरी करून आलेलं सरकार आहे. हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोश्यावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली, हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच राहुल गांधींनी सांगितलेलं आहे.
तर निवडणूक आयोगाकडून काय उत्तर येतं याची वाट पाहतोय, अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे.
सकाळी आदरणीय आदरणीय पवार साहेबांनी आणि मी दोघांनीही तो लेखही वाचला, त्याच्यावर आमची चर्चाही झाली आणि काँग्रेस पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे. ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येईल.